तुमच्या चॅनलवर मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतोय. आणि राहिला निवडणुकीचा विषय, आमच्या खारीपट्ट्यामध्ये आदरणीय भास्कर शेठ जाधव यांचं वर्चस्व आहे आणि तेच निवडून येणारे 100% गॅरंटी आहे. कारण बेटकर साहेबच्या वेळी बेटकर साहेब जेव्हा उभे होते तेव्हा हेच बेंडल साहेब बेटकर साहेबांच्या विरोधात गेले होते. म्हणजे जो समाजाचा समीकरण जो बसवायला मागतात हे ते बसू शकत नाही का, कारण एक वेळाच बेटकर समाजाचाच माणूस होता ना त्यांच्या, आणि तो जेव्हा भास्कर शेठ समोर जेव्हा निवडणूक लढत होते बेटकर, तेव्हा ह्याच बेंडल साहेबांनी त्यांचा विरोध म्हणजे ते साईड लावून गेले होते. तेव्हा समाजाचा विचार केली नाही, मग आता समाज यांचा विचार कसा करेल? तेव्हा निश्चितपणे भास्कर शेठची विजय ही पक्की आहे आणि गुहागर मतदारसंघातून भास्कर शेठच निवडून येतील ही गॅरंटी आहे.
आपल्या शेजारीच दापोली विधानसभा मतदारसंघ आहे, तर त्या मतदारसंघाबद्दल काय वाटतंय?
दापोलीचं असं आहे ना, महाविकास आघाडीला आमची गरज नाही दापोलीमध्ये. दापोलीमध्ये आम्हाला काय करून बोलत नाही आणि तो मतदारसंघ आमचा येत पण नाही, त्यासाठी त्यावर भाष्य करणं उचित नाही. कारण जिथं आम्हाला बोलवत नाही, जिथं आम्ही जात नाही, त्या मतदारसंघाच्या विषयी आम्ही काय बोलणार? उमेदवार चांगला आहे तो.
नजीब मुल्ला सध्या मुंब्र्यातून उभे आहेत आणि ते म्हणतात की हशमत परकार यांची मिसेस पुन्हा जिल्हा परिषद सदस्य कशी काय होते ते मी बघतो.
कोण नजीब मुल्ला? काय संबंध त्याचा? माझ्या मिसेसच्या निवडणुकीमध्ये तिला निवडून आला, त्याचा काय वाटा? तो कधी आला होता? त्याला मी गाव दाखवलं ह्या खासदारकी इलेक्शनला, त्याचा काय संबंध आहे? माझ्या मिसेसच्या निवडणुकीमध्ये भास्कर शेठचा वाटा होता आणि माझा बॉस जितेंद्र आव्हाड आहे. कोण आहे? जितेंद्र आव्हाड. काय नजीब मुलाचा संबंध आहे? नजीब मुलाची स्वतःची सीट वाचवते पहिल्यांदा. नजीब मुलाची स्वतःची सीट गडगडले, तो कुठून लोकांसाठी गेला? आणि बोले ये ना तू आमच्या कोकण विभागात. मला माझ्या कोकणी मतदारावर, माझ्या मतदारसंघाच्या मतदारावर मला भरपूर हे आहे, विश्वास आहे. आणि त्यांचे आमचे नाना नानांपासून जेव्हा मी पैदा झालो ना तेव्हापासून संबंध आहेत लोकांजवळ माझे. हे काय सांगणार आहे, मुंबईवरून येणार, तो पण साताराचा माणूस मुंबईला राहतो, आपल्या आपला कोकणी बोलतो. त्याला बोला ये ना मतदारसंघात, आम्ही कुठं नको नको बोलतो, ये आणि बघ काय होतोय ते. पहिले तुझा मतदारसंघ सांभाळ, पहिले आमदारकी सांभाळ, काय कुठं जाणार असतं बघ बोला आमदारकीमध्ये, त्याच्यानंतर नगरसेवकचा राबोडीतलं बघ काय होणार आहे ते, ते पहिले तिथंच बघत राहा. आमच्याविषयी चिंता करायची काही गरज नाही आहे. माझा बॉस जितेंद्र आव्हाड आहे, तो मजबूत आहे. आणि राहिली इथली बात कोकणामधली, खेडमधली, माझ्या मिसेसच्या मतदारसंघातली, तिथं आमचे भास्कर शेठ आहेत, ते बघू ना. अजून निवडणूक आलेली नाही, लढाईचे काय अजून इच्छा व्यक्त केलेली नाही. आणि हा तिथून कशाला त्याच्या ह्या त्याने जो हा जे शब्द काढला नाही त्याला आम्ही घाबरणारे लोक ना, आम्ही कोकणी लोक आहोत, आम्ही घाबरत नाही कुणाला ईश्वराशिवाय. आणि तिथं त्याला असं वाटत असेल मी त्याला समर्थन कधीच देणार नाही. आमचा बॉस आहे जितेंद्र आव्हाड, त्यालाच आम्ही समर्थन देणार आणि त्याला जिंकून आणणार म्हणजे आणणार, हे आमचे शब्द आहेत.